पंचवटी विभागातील प्रभाग क्रमांक 3 मधील हिरावाडी रोड परिसरात कमी दाबाने व अपुरा पाणीपुरवठा होत असल्याच्या तक्रारी रहिवाशांनी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष अंबादास खैरे यांच्याकडे केल्या होत्या. यावर उपाययोजना करत स्वामीनारायण नगर येथील नवीन जलकुंभातील पाणी वाहिनीने खैरे यांच्या हस्ते हिरावाडी परिसरात सोडण्यात आले. पंचवटी विभागातील प्रभाग क्रमांक 3 त्रिमूर्ती नगर, सावतामाळी नगर, मोहनगिरी नगर व हिरावाडी रोड परिसरात कमी दाबाने पाणी पुरवठा तसेच दुपारी पाणी पुरवठा होत नव्हता. काही भागात अनियमित पाणी पुरवठा होत होता. यामुळे नागरिकांना मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागत होते. या तक्रारींची तातडीने दखल घेत खैरे यांनी महापालिका कार्यालयावर हंडा मोर्चा काढण्याचा इशारा दिला होता. त्यांनी गांभीर्याने दखल घेत नवीन जलकुंभातील पाणी परिसरात सोडण्यात आले. यामुळे रहिवाशांनी खैरे यांचे आभार मानले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।